चला क्लब मेंबर्स, लवकर लवकर कमेंट करा आणि सांगा तुम्ही कोणत्या क्लबला बिलॉंग करता. तर आज मला ऑर्डर होती इनर व्हील, जो लेडीजसाठी स्पेशली क्लब आहे, लेडीजचा क्लब आहे त्यांचा. तो सुद्धा मी राहते बांद्यामध्ये कोकणातून आणि ऑर्डर होती सावंतवाडीची. जर तुम्ही कोकणातले असाल ना तर लवकर लवकर कमेंट करा, म्हणजे मलासुद्धा कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे बघितला जातो. तर इथे इनर व्हीलचं इन्स्टॉलेशन होतं आणि मला बांद्यातून ऑर्डर होती. तर मी जसा त्यांचा डिमांड होता, जसा त्यांना केक हवा होता तसाच अगदी बनवला. त्यासाठी मी इथे यूज केलं आहे शुगर प्रिंट आणि मी इथे ऑलरेडी केक बनवून घेतला आहे जो 2 किलोचा होता. त्यांना 2 किलोचा केक पाहिजे होता, तो सुद्धा पायनॅपल फ्लेवरमध्ये. सो मी काय केलं की ज्या प्रिंटला जे शेड्स आहेत ना त्या शेड्समध्येच मी केकचा कलरसुद्धा दिला आणि इथे मी कंप्लीट केला. आणि नंतर मी गेली डिलिव्हरीसाठी, कारण त्यांना कोणी येऊन घेऊन जाऊ शकत नव्हतं. सो मी आणि शिवम आम्ही दोघं पण गेलो सावंतवाडीला. त्याच आणि थोडासा राऊंड मारल्यासारखं होईल. सो आम्ही दोघं गेलो सावंतवाडीच्या रोट्रॅकच्या हॉलमध्ये आणि तिकडे मला हा केक द्यायचा होता. ॲक्च्युली त्यांच्या प्रोग्रामला थोडासा लेटच झालेला I guess, कारण कोणी आलं नव्हतं जास्त. सो त्या मॅडम बोलल्या की तू केक ठेव आणि मग म्हणजे मी निघू शकत होती. सो मी तिथे केक ठेवला त्यांनी जिथे मला सांगितलं तिथे, आणि एकदा चेक केलं की बाबा केक बरोबर आहे ना. सो ऑल गुड, काहीच प्रॉब्लेम नाही, केक मस्त होता. आणि मी तिथेच तो ठेवला आणि नंतर मग आम्ही निघालो आणि येस, पाणीपुरी खाल्ली, शेवपुरी खाल्ली, मस्त पाऊस पडत होता आणि आमची पेटपूजा होऊन आम्ही घरी आलो. खूप मजा आली आणि ॲज युजल मला हा कायम हेल्प करतो. बाय.